नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आ, आशा करतो तुम्ही सगळे ठीक असाल. आणि बऱ्याच दिवसांनी यायचं कारण असं की थोडीशी कामं होती, कामं करणं पण इम्पॉर्टंट आहे, राईट? <laughs> असो, आ, तर आपण जाणार आहे ब सॉरी, मी नाही सांगू शकत आत्ता, <laughs> सॉरी, ठीक आहे, नंतर कळेल तुम्हाला. ओके, असो, पण अ, तयारी आधी मला करायची आहे, कारण की निघायचं आहे आत्ता तीन वाजता आणि आत्ता जस्ट मी साडे अकराला घरी आलो आहे, जिम वगैरे सगळं हे करून. असो, ठीक आहे, तुम्हाला तयारी दाखवतो. पहिले तर ना मित्रांनो, आ, आपण जर कुठे स्टेला चाललो आहे, ठीक आहे, म्हणजे कुठल्या गडावर म्हणा, बाहेर कुठे, ठीक आहे, टेंट इम्पॉर्टंट आहे. टेंट आता वरती आहे, तो आपण नाही दाखवू शकत, म्हणजे नेणार आहे. ओके, आणि प्लस टेंटमध्ये ना आपण हात जुगाड करून ही मॅट घेतली होती, ही पुष्ट्याची मॅट मॅट आहे, ती घेतली होती टेंटच्या आतमध्ये टाकायला. ओके, हे अं, नेणं इम्पॉर्टंट आहे. प्लस आता आपलं पूर्ण रेंज ट्रक आहे, तर दिवसा पण असणार, राईट, सूर्य असणार आहे, त्याच्यामुळे आपण थोडं स्लीव्ज पण घेतलेत, कारण की फुल बाह्यांचा शर्ट घालून आपल्याला गरम होऊ शकतं, म्हणून आपण स्लीव्ज घेतलेत, राईट. ओके, मोस्ट इम्पॉर्टंट, जर इफ नाईटला पण आपण चाललो आहे ना, तर टॉर्च दिसली, टॉर्च घेतली आपण, अनिल भाऊंनी दिली आपल्याला, तर त्याचा यूज झाला पाहिजे काहीतरी. सनग्लासेस मोस्ट इम्पॉर्टंट I प्रोटेक्शनसाठी, आणि प्लस पॉवर बँक, कारण की आपण अशा ठिकाणी जातो ना की जिकडे रेंज नसते, काय नसते. आणि प्लस काय म्हणतात त्याला, प- आपण आता आपण फोन नाही करतो, आपल्याकडे कॅमेरा नाही आहे, म्हणून आपल्याला बॅटरीची गरज आहे. सो बॅटरी घेतली आपण. अं, अजून एक इम्पॉर्टंट थिंग, सन प्रोटेक्शनसाठी कॅप. हो, एवढं सगळं आहे. आणि प्लस हे एक अ, आपल्या बाईकवरच आहे, पण आपण हे पण वापरतो अ, शक्यतो. असो, अजून आपण <clears throat> sunscreen protection, हे पण खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे आपण ते सोबत घेतलेलं आहे. ओके, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट थिंग, अशी मोठी कम्फर्टेबल बॅग, जेणेकरून आपण त्यामध्ये ना ॲटलिस्ट हे हे सगळं म्हणा, आणि प्लस आपले हे अ- अडकवता येईल मागे, राईट. आणि प्लस येस, that's it. एवढं सगळं तर आपण घेतलेलं आहे. चार्जिंग केबल टाकलेली आहे, माईक आहे आपला. अजून आपल्याकडं महत्त्वाची गोष्ट, ट्रेकिंग शूज जे की हे आपण घेतलेलं डिकॅथलॉनमधून घेतलेले आहे, खूप स्वस्तामध्ये भेटतात. बट सह्याद्रीमध्ये Sahyadriमध्ये चालण्यासाठी आपल्याला हे शूज बेस्ट आहेत, त्यामुळे आपण ते घेतले होते. आणि प्लस अजून मला काय म्हणायचं आहे, जर आपण बजेटमध्ये करतोय वगैरे राईट, तर ग्रुपसोबत जाणं कधीही बेटर आहे. तुम्हाला सांगेल मी पुढच्या आपल्या ब्लॉगमध्ये की काय कोणासोबत कुठं चाललं ते सगळं कळेल तुम्हाला. पण ही जस्ट एक जनरल इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे मी. वन डे ट्रेकसाठी आपण चाललो आहे, एवढ्या मोठ्या बॅगची काहीही गरज नाही आहे. शूज घाला, टी शर्ट घाला, स्लीव्ज घाला आणि निघा बोंबलत. अर्ली मॉर्निंग खावा, एक नंबर. तर असं सगळं कुठेही म्हणजे जात असतं वन डेसाठी. If तुम्ही स्टे करता आता टेंट घेऊन, तर मग ह्या सगळ्या गोष्टी खरंच खूप इम्पॉर्टंट आहे. प्लस येस, ब्रश पण घेतला आपण, इम्पॉर्टंट आहे. कोलगेट पण आहे त्याच्यामध्ये. आणि अजून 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 मला काय आठवतं आहे का की म्हणजे की तुम्हाला सांगू शकतो मी? I don't think so की काही विसरतोय मी. हां, खाण्यापिण्याचं थोडंफार आहे ना, बिस्किट म्हणा, चणे फुटाणे बिस्किट what ever जे की आपण कॅरी करून म्हणजे बॅगेत टाकून घेऊन जाऊ शकतो, मध्ये मध्ये आपण खाऊ पिऊ शकतो राईट. आणि दोन तीन मस्त पाण्याच्या भरलेल्या बाटल्या त्या पाहिजेच पाहिजे. एक एक लिटरच्या तीन बाटल्या ठेवल्या तरीही much better, superb. That's it. एवढी सगळी तयारी केलेली आहे. बाकीचे पोरं पण आणणार आहेत बाकीचं सामान. हू बस. हां, तर मला एवढं सांगायचं होतं. आणि हो, <laughs> काय होतं यार, पहिल्यांदा चाललो आहे आपण ट्रेन जर्नीनं, त्यामुळे एक एक्साइटमेंट आहे. आणि फर्स्ट टाईम आपला रेंज ट्रेक असणार आहे, त्याची पण जाम एक्सपाइट एक्साइटमेंट आहे. हां, कारण की तोरणा गडानंतर आपण आत्ता चाललो आहे, म्हणजे जवळपास दोन महिने होत आले I guess. Anil भाऊंना क्रिकेट खेळत तरी पडले होते, त्यांना लागलो थोडंसं, आता झाले तो ओके, पण ठीक आहे. बाकीचं आपण बरेच काम पण होते, ते सगळं केले होते. हा, that's it. हेच आपल्याला आता ना भरायचं आहे आणि निघायचं आहे. सगळं एक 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 टाकून देऊ. जाम कष्ट आहेत रे, जाम कष्ट आहेत. आणि हो, बरेच <clears throat> प्रश्न आपल्याला आलेले आहेत, जे आपण म्हणजे बऱ्याच सोशल मीडियावरती आपण विचारलं होतं की यार तुम्ही मला प्रश्न विचारा म्हणून. बरेच प्रश्न आले होते, ते आपण व्लॉगमध्ये मी पुढच्या कंटिन्यू करेल त्याचे ॲन्सर सांगायला. ओके, सो सगळे सगळ्या क्वेश्चनचा ॲन्सर मिळणार आहे मित्रांनो. ठीक आहे, बऱ्याच जणांनी काय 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 प्रश्न विचारलेत ना, सगळ्याचा ॲन्सर मिळेल पुढच्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा व्लॉग फक्त आपला थोडासा इन्फॉर्मेटिव्ह होता, बट होप सो तुम्हाला ही थोडीशी जी माहिती दिली मी तुम्हाला आवडली असेल आणि तुम्हाला बरंच माहीत झालं असेल की बाबा हां ट्रेकसाठी एवढं काय असं असतं पण ठीक आहे, एवढं काय रॉकेट सायन्स नाही आहे. ठीक आहे, बस <laughs> माझं एवढंच म्हणणं आहे. ठीक आहे, ऑफिसचं काम करून आंघोळ पण करायची आहे अजून. आ ठीक आहे, चला आणि निघायचं आहे. टाईम खूप कमी राहिला आहे, त्यामुळे I don't know नंतर मला काही वेळ भेटेल. डायरेक्टली आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. ओके, कारण मला लवकर निघायचं आहे. तोपर्यंत जय श्रीराम. आणि हो, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि stay tune for upcoming vlog. Super.